वसमत महावितरण तेहतीस केव्ही उपकेंद्र कवठा रोडचे यंत्रचालक राजीव लक्ष्मणराव कांबळे यांची सलग चौथ्यांदा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना हिंगोली जिल्हा अध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना हिंगोली सर्कल आज दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रविवार रोजी वसमत येथे पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे हिंगोली जिल्हा सन दोन हजार पंचवीस चे नवनिर्वाचित कार्यकारिणी निवड करण्यात आली. संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष विनायक ढवळे, नांदेड परिमंडळ अध्यक्ष शंकर घुले, सचिव शिवकुमार शेवाळे, झोन उपाध्यक्ष शिवाजी यमलवाड, संघटक बुक्कावार व माजी परिमंडळ अध्यक्ष सिंदगीरकर यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नूतन कार्यकारिणी पुढील प्रमाणे: अध्यक्ष राजीव कांबळे, उपाध्यक्ष विनायक चव्हाण, सचिव बसवेश्वर मापारे, कार्याध्यक्ष डी एस विणकर, सहसचिव किरण माने, संघटक के बी तिवारी, कोषाध्यक्ष एच एस संगेपवाड, सल्लागार के जी जाधव, महिला प्रतिनिधी श्रीमती एस एस वगेवार, श्रीमती पूजा शृंगारे, श्रीमती संगीता भिसे, कार्यकारिणी सदस्य जी के काकडे, व्ही बी पांचाळ, राहुल वंजारे, बी के गिरे. यावेळी सर्व पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.